नमस्कार मित्रांनो, मी Arun Gajmal आज पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी मस्जिद बंदर या परिसरामध्ये आलो आहे आणि तुम्ही बघू शकता या रविवारच्या दिवशी गणपती उत्सवासाठी सामान घेण्यासाठी भावी भक्तिकांची कशी इथे गर्दी आहे. तुम्ही बघत आहात या परिसरमध्ये मस्जिद बंदरचा हा परिसर आहे. लोहार चाळ तिथे म्हटलं जातं आणि आज पाऊस असल्यामुळे थोडीशी वर्दळ आहे. तुम्ही बघत असाल किती गर्दी या परिसरमध्ये सामान घेण्यासाठी. हे बघा, या माळा आहेत, सजावटीच्या फुलं आहेत, छान अशी ही डेकोरेशनच्या माळा तुम्ही बघत आहात. लोहार चाळ, जर तुम्ही मुंबईला आलात तर मस्जिद बंदरच्या रोडने चालत येऊन जामा मस्जिदच्याच समोरच्या दिशेला पुढं चालत आलात तरी लोहार चाळ चालू होते. लोहार चाळमध्ये लाइटिंग्स, काही व्हरायटीज आज बघू शकता मित्रांनो. आज पाऊस असल्यामुळे तरी पण नागरिक खरेदी करायला कमी नाही करत.
आपण ऐसा आता है ना.